Swaniri किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे कांद्याची झटपट तोंडी लावण्याची रेसिपी. त्यासाठी सर्वात प्रथम आपण घेतलेले तीन मीडियम आकाराचे कांदे, त्याचे असे लंबे लंबे काप करून ठेवलेले आणि त्याला असं मोकळं करून ठेवले. थोडी कोथिंबीर घेतली, एक चमचा मीठ, एक चमचा काळं मीठ, एक चमचा आमचूर पावडर, थोडंसं मीठ चवीपुरतं आणि अर्धा लिंबू. सर्वात प्रथम आपण कांद्यामध्ये एक थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. त्यामध्ये एक चमचा तिखट मीठ टाकू, तिखट पावडर, थोडं काळं मीठ टाकू, थोडी आमचूर पावडर टाकू. चवीप्रमाणे तुम्ही मीठ टाकू शकता. त्याला चांगलं मिक्स करून घ्या. सगळं मिश्रण एकजीव होईल असं मिक्स करून घ्या. त्याच्यात थोडी पुदिना पावडर पुदिना पावडर किंवा पुदिना टाकलं तरीसुद्धा चालेल आणि याची चव अजून वाढेल. आणि जर का चाट मसाला असेल तर अजूनच चांगलं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पूर्णपणे मिक्सअप झालेलं आहे. जेव्हा तुम्ही हे खायला घेणार तेव्हा त्याच्यामध्ये लिंबू पिळा, कारण जर का आधीच लिंबू पिळून ठेवलं तर त्याला पाणी सुटेल. अर्धा लिंबू पिळून घ्या, त्याला चांगलं मिक्स होऊ द्या. ही अशा प्रकारे तुमची तयार झालेली आहे कांद्याची झटपट तोंडी लावण्याची रेसिपी.